Loha तालुक्यातील सावरगाव ग्रामपंचायत हद्दीतील येणारे गाव कोष्टवाडी इथे श्री संत बाळूमामा देवस्थान एकादशी निमित्त भंडाराचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये भगर, आमटी असे पदार्थ भक्तांनी खाल्ल्यामुळे मळमळ करणे व उलटी होणे असे प्रकार उघडकीस आले. या घटनेची माहिती कळताच या भागाच्या नेते खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आरोग्य यंत्रणेवर बारकाईने लक्ष देऊन संबंधित डॉक्टर अधिकाऱ्यांना उपजिल्हा रुग्णालय लोहा येथे आपत्कालीन परिस्थितीमुळे तात्काळ हजर राहण्याचे व रुग्णांना योग्यरित्या उपचार देण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश दिले. औषध उपचार कमतरता पडणार नाही याकडे लक्ष देण्याचंही सांगितलंय, अशी सविस्तर माहिती दैनिक जनतेचे मत संपादक फेरोज मनियार यांच्याशी मोबाईल फोन भ्रमणध्वनीवर संवाद साधताना खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर बोलत होते.
हॅलो.
खासदार साहेब, काय सांगताल? आज आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठी घटना घडलेली आहे. तुम्ही आज दिल्लीला आहे असं कळालं आणि तुम्हाला ह्या घटनेची माहिती कळाली.
हो.
काय सांगताल तुम्ही?
हो. मला पहाटे 5 वाजता नगरपालिकेचे उपाध्यक्ष दत्ता वाले, त्याच्यानंतर संपत्ती भावे यांचे फोन आले की सावरगाव मधल्या कोष्टवाडीला बाळूमामाचा जो काही कार्यक्रम होता, धार्मिक कार्यक्रम, त्या कार्यक्रमामध्ये विषबाधा झाली आणि 1000-1500 लोकांवर म्हणजे एकाच वेळी अशा पद्धतीचा प्रसंग ओढवला.
अच्छा. अच्छा. हं. अच्छा.
त्याच्यामध्ये त्यांनी भगर खाल्लेली आहे आणि भगर डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की ती भगर खूप जुनी होती आणि त्याच्यातून झाला असेल.
हां. हां. अच्छा.
माझं डीन साहेबांशी बोलणं झालं, सिव्हिल सर्जनशी बोलणं झालं, लोह्याच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी झालं.
हां. हं.
मी सर्व ठिकाणी अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत <clears throat> आणि औषधीची कुठलीही कमतरता पडणार नाही.
अच्छा.
आता सगळ्यांना थंडी वाजते, उलट्या होत आहेत, काही जणांना संडास होतोय, परंतु सिरियस जरी नसले तर ही गोष्ट खूप सिरियस आहे.
हं. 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 अच्छा.
तर त्याच्यामुळं प्रशासनाला मी पूर्ण सूचना दिलेल्या आहेत आणि पूर्ण वैद्यकीय क्षेत्रातली मंडळी त्याच्यावर लक्ष ठेवून आहे आणि परमेश्वर करेल की त्यांची सगळ्यांची तब्येत चांगली होईल.
हं. हं. हो, आज आत्तापर्यंत अशी माहिती आहे की कोणाला काही जीवितहानी झाली नाही आणि नियंत्रणात आहे परिस्थिती. यापुढे म्हणजे आता रुग्णांसाठी तुम्ही काय अधिकाऱ्यांना सूचना करणार आहात?
नाही, मी अधिकाऱ्यांना सूचना केल्या, औषधीचा तुटवडा पडू देणार नाही.
हं.
मी त्यांना हे पण सांगितलं की आपल्याकडे औषधी नसतील तर मी कुठल्या एजन्सीला सांगेल, पण सिव्हिल सर्जनने सांगितलं औषधीचा तुटवडा नाही आहे आणि परमेश्वर निश्चित की अशी कुठली घटना होऊ देणार नाही.
हं. हं. हं.
जे झालं ते खूप वाईट आहे, पण असं काही घडू नये अशी प्रार्थना आहे.
अच्छा. हं. ठीक आहे साहेब. धन्यवाद खासदार साहेब.
हो.
ओके.
<clears throat>
जाऊन आलो. डोकं आणि पाय ओढायले का? उलट्या थांबल्या? आता काय त्रास? काही नाही ना? अशक्तपणा. हा. प्रणित त्रास नाही ना काही? उलटी सगळ्यांना. तुला काय झालं होतं त्रास? तुझं काढलं का?
त्याला काय इंजेक्शन दिले, सलाईन लावलं.
आता काय होतंय तुला? चक्कर येते, डोकं दुखतंय? ते उलटी झाली की शक्ती जाते ना शरीरातलं सगळं पाणी कमी होतं.
उभा टाकायला गेलं, चार चार बाकुला
थोडं अलीकडे थोडं वर एका एका बेडवर चार चार पाच पाच.
पडेल.